नमस्कार, मी Vijaya Waman. दादा कालही दादाच होते, आजही आहेत, फक्त बदलली ती वेळ. अजित पवारांना डाऊनफॉल शरद पवार यांना सोडल्यामुळे आला नाही, तर पडद्यासमोर न आलेल्या बदनामीमुळे आला. अजित पवारांनी पडद्यासमोर शरद पवारांवरती टीका केली. बैल म्हातारा झाला म्हणून त्याला लगेच बाजार दाखवायचा नसतो, अशा प्रतिक्रिया याच टीकेनंतर जनमानसातून निघाल्या. अजित पवारांना उभं करण्यात, मोठं करण्यात शरद पवारच होते, पण यामध्ये अजित पवारांचंही कर्तृत्व होतच की. अजित पवारांना हे पटवून देता आलं नाही, याच गोष्टीचा फायदा शरद पवारांनी घेतला. अजित पवारांचं नाव न घेऊनही पवारांनी आज अजित पवारांना व्हिलन बनवलं. 2019ला झालेला पहाटेचा शपथविधी हा शरद पवारांनीच घडवून आणला होता. कुठे ना कुठे हे पवारांनी सुद्धा मान्य केलं. जर अजित पवार फडणवीस यांच्यासोबत शपथविधी करत नव्हते किंवा भाजपसोबत हात मिळवत नव्हते तर महाराष्ट्रात लागलेली राष्ट्रपती राजवट उठवली गेली नसती, असं म्हणत अजित पवार यांच्या मागचा हात आपलाच होता हे सांगणारे शरद पवार 2024ला या स्टेटमेंटवरून यू टर्न घेतात. 2019ला आपण अजित पवारांना माफ केलं, पुन्हा पक्षात घेतलं, पुन्हा ते स्थान दिलं असं म्हणत पहिली चूक म्हणून ती संधी दिली गेली, परंतु संधी वारंवार द्यायची नसते असं म्हणत पुन्हा अजित पवारांविरोधात शरद पवारांनी गुगली टाकली. अजित पवारांनी बंड केल्यापासून आजपर्यंत शरद पवारांनी अजित पवारांना अदृश्यरित्या डॅमेज केलं. जर भाजपसोबत जायचंय असं जर पवारांनीच ठरवलं होतं, हे अजित पवार, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील यांच्यासारखी बडे नेते सांगतात, तटकरे, प्रफुल्ल पटेलही बोलतात, ते सगळेच खोटं बोलत असतील असं तर नाही, आणि एकटे शरद पवारच खरे कसे? 2019च्या पहाटेच्या शपथविधीत माझा रोल नाही आणि फडणवीस जेव्हा म्हटले की पहाटेच्या शपथविधीसाठी ग्रीन सिग्नल देणारे पवारच होते असं म्हटल्यावर भाजपसोबत हात मिळवला नसता तर महाराष्ट्रात लागलेली राष्ट्रपती राजवट उठवली गेली नसती असे दुटप्पी बोलणारे पवार हे आज घेत असलेली भूमिका खरी आहे हे कशावरून म्हणायचं? विधानसभा निवडणुकांसाठी शरद पवार त्यांचे स्वतःचे शिलेदार तयार न करता ज्यांनी बंड केलंय, ज्यांनी अजित पवारांना साथ दिली अशाच आमदारांना पुन्हा पक्षात घेऊन त्यांच्यावरच ते डाव लावणार आहेत. म्हणून पवारांची ओळख फोडाफोडीसाठी होते. आजच्या डेटला शरद पवारांच्या बाजूने पूर्णतः वातावरण अनुकूल झालं असताना सुद्धा अजित पवारांकडे असलेले आमदार अजूनही मोठ्या संख्येने शरद पवारांकडे परतत नाहीयेत. शिवाय लोकसभा निवडणुकीत निलेश लंके सोडले तर दुसरे कुणीही विद्यमान आमदार हे शरद पवारांकडे आले नव्हते. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अजित पवार डॅमेज झाल्यानंतर रिझल्ट अपेक्षित आलेला नसताना सुद्धा आणि अजित पवारांच्या नेतृत्वात दम नाही हे वारंवार सिद्ध करण्याचा प्रयत्न झालेला असताना सुद्धा अजूनही अजित पवारांकडे आमदार आहेच, ते अजूनही पवारांच्या दिशेने कूच करत नाहीये. हे पाहूनच शरद पवार अजित पवारांच्या विरोधात अदृश्य डाव टाकतायत. महायुतीत अजित पवार कसे डॅमेज होतील याची पूर्ण काळजी शरद पवार घेतात.
उद्या अजित पवार पुन्हा शरद पवारांकडे परतले तरी सुद्धा काकांशिवाय अजित पवारांचं काहीच अस्तित्व नाही हेच नरेटिव्ह सेट होणार आहे. अजित पवारांसारखा कुशल नेता, योग्य प्रशासक शरद पवारांना सुद्धा गमवायचा नाहीये. मग आता प्रश्न उरतो तो अजित पवारांना स्वतः शरद पवार विलन का बनवतात? तर त्याची सुद्धा 5 कारणं सांगितली जाऊ शकतात. त्यातील पहिलं कारण, 2004ला राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होऊ शकत होता, पण त्यांना अजित पवारांना मुख्यमंत्री करायचं नव्हतं. तसं झालं असतं तर अजित पवार व्यक्तिकेंद्रित मोठे नेते बनले असते. दुसरं कारण म्हणजे भाजप विरोधात निवडणूक लढणारे पवार 2014ला सर्वात अगोदर मोदींना पाठिंबा देणारे नेते ठरले. तिथे पवारांना केंद्रात सुप्रिया सुळेंसाठी फिल्डिंग लावायची होती असाही आरोप आता होतो. तिसरं कारण समोर येतं ते म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या हातात राष्ट्रवादीची धुरा देण्यामध्ये अजित पवार अडचण ठरतायत. आणि पुढचं कारण म्हणजे गृहमंत्री सारखं महत्वाचं पद अजित पवारांकडे दिलं जात नाही आणि अजित पवारांना विरोधात जाण्यासाठी भाग पाडलं जातं. आणि पाचवं पण महत्वाचं कारण म्हणजे पवारांना स्वतः व्यतिरिक्त कुणालाही आपल्या बरोबरीचा नेता बनवू द्यायचं नाहीये. अशा एक ना अनेक गोष्टी अजित पवार यांना त्यांच्या महत्वाकांक्षांपासून दूर ठेवणारे होते आणि त्याला कारण शरद पवार ठरतात. अशाच उद्या भविष्यात जर सुप्रिया सुळे की अजित पवार या दोन गोष्टींमध्ये लोकांनी सुप्रिया सुळे यांनाच निवडलं पाहिजे यासाठी शरद पवार आत्ताच वातावरण तयार करतायत आणि हे आज नाही तर कित्येक वर्षांपासून आहे आणि त्यामुळेच अजित पवारांची खऱ्या अर्थाने कोंडी होते. पडद्यासमोर सॉफ्ट दिसणाऱ्या सुप्रिया सुळे ओरिजिनल अजित पवारांपेक्षा सुद्धा खतरनाक आहेत हे कोणताही नेता सांगेल. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत काम करणारे अजित पवार हे कामाच्या बाबतीत स्ट्रॉंग आहेत. अडचण एवढीच आहे की ते सत्तेला चिकटून राहणं पसंत करतात, विरोधात राहून लढत नाही. तोच पेशन्स शरद पवार यांच्याकडे आणि म्हणून पवारांची लढाऊ आणि दादांची सत्ता पिपासू अशी इमेज बनते आणि हीच एक नस पकडून शरद पवार सध्याला अजित पवारांवरती डाव लावतात. महायुतीमध्ये एकनाथ शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस असो, त्यांच्यासोबत असलेले कार्यकर्ते, आमदार आणि मंत्री यांच्या डोक्यात अजित पवार आल्यानेच आपलं नुकसान होत आहे हे फिट करून देण्यामागे सुद्धा शरद पवारच आहेत हा सुद्धा आता आरोप होतोय. शरद पवार अजित पवारांचे आमदार हे आपल्याकडे येतील, अमुक आमदारांना बंदी तर अमुक आमदारांना एंट्री, हे सगळं सांगून अजित पवार आणि त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना डायव्हर्ट पवार सध्या करतायत आणि महायुतीमध्ये एक वेगळं वातावरण तयार करतायत. लोकसभेला एक हाती यश शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालं किंवा असं म्हणता येईल की 80चा स्ट्राईक रेट त्यांनी दाखवला, तसा विधानसभेला नसेल. ज्या ठिकाणी अजित पवारांचे आमदार विरुद्ध शरद पवारांचे उमेदवार असा सामना होईल त्या ठिकाणी शरद पवारांच्या नवख्या उमेदवारांची निवडून येण्याची शक्यता खूपच कमी राहील. कारण म्हणजे आमदारांची असलेली मतदारसंघात क्रेज.
पक्ष आणि चिन्ह सोडून सुद्धा त्या त्या मतदारसंघामध्ये त्या त्या आमदारांना लोक मानणारे लोक असतात. मोदी लाटे सुद्धा अनेक आमदार निवडून आले होते, म्हणजे विरोधी पक्षाचे. अशी माणसं सध्या अजित पवार यांच्या तालमीत आहेत. फक्त तीच फोडण्यासाठी शरद पवारांचा हा आटापिटा सुरू आहे असंही बोललं जातं. परंतु अजित पवारांसारखं कुशल नेतृत्व असणारा आणि एक योग्य प्रशासक काम करणारा व्यक्ती फक्त शरद पवार यांना सोडल्यामुळे डॅमेज झालाय असं तुम्हालाही वाटतंय की या व्यतिरिक्त काही कारण आहेत? याबाबतही व्यक्त व्हा. आणि महायुतीत अजित पवारांना डॅमेज करणारा अदृश्य हात हा शरद पवारांचा आहे, हे जे नेरेटिव्ह सेट केलं जात आहे यात तुम्हाला काही तथ्य वाटतंय का? तर त्याचं उत्तर आम्हाला तरी हो असंच मिळतं. तुम्हाला याचं उत्तर काय मिळतंय? कॉमेंट जरूर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.